छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी.
Guys,
Welcome to our new vlog.
Destination आमचं आहे भीमाशंकर, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक देव श्री भीमाशंकर. बट आम्ही बाय रोड आलो असलो तरी आम्ही इथंपर्यंत बाय रोड नाही आलोय.
भीमाशंकरला आलेलो आहे आम्ही.
आम्ही कांडसगाव ना बाबा, कांडसगाव ना बाबा गावचं नाव?
कांडस कांडस.
तर कर्जतपासून कांडसगाव एक पायथ्याशी त्याच्या, तिथून आम्ही सुरुवात केली ट्रेकची आणि आम्ही 5 तास आणि आम्ही 5 तास ट्रेक करून इथपर्यंत पोहोचलोय फायनली.
साधा रस्ता नाही हा. सकाळी सकाळी 3:30 वाजता ट्रेक ही सुरू झाली आमची आणि आम्ही इथे आलो 8:30 वाजता.
सो
तर ही अशी,
आमचं आता दर्शन वगैरे करून झालंय. खूप गर्दी होती म्हणून मोबाईल
पण आम्ही ते कसे आलो आणि कसं काय आलो, किती तो थरार करत आलो, तो तुम्ही सुरुवातीपासून जरा बघा.
मिळते. पण कुठे चाललोय कोणाला सांगू नको अजून तरी, ते आपण सरप्राईज देऊ असा बूम असं एकदम व्ह्यू टाकून. सध्या इकडनं आपण निघू.
सो मित्रांनो, आमची बस आली आहे भाई, एकदम मागेच चल, मागेच चल भाई. ते मस्त सीट आहेत. ए, मला विंडो दे, चल बाजू. किती रुपये आणलेस?
4 घंटे का ये नॉर्मल ट्रैक है, ज्यादा हार्ड भी नहीं है, ज्यादा डिफिकल्ट नहीं है, नॉर्मल ट्रैक है। 12 ज्योतिर्लिंग में से एक ज्योतिर्लिंग है जिसका नाम भीमाशंकर है। नेचर काफी अच्छा, जंगलों के बीच में। थ्रिलर मतलब थोड़ा सा डिफिकल्टी लेवल है, वो ये होता है। भीमाशंकर के दो रास्ते हैं, एक सीढ़ी घाट है, एक गणेश घाट है। सीढ़ी घाट थोड़ा सा डिफिकल्ट है, गणेश घाट बिगनर्स के लिए। इसके लिए हमारे पास फर्स्ट बिगनर वाले ट्रैक भी आते हैं। आवाज आ रही है? यहाँ पे आ रही है? हम गणेश घाट से जा रहे हैं, ओके।
तर मित्रांनो, सकाळचे किती वाजले? 3 वाजले.
3 वाजून 3 वाजून 19 मिनिटं झाले.
3 वाजून 19 मिनटं झाली आणि आम्ही आता जायचं आहे आम्हाला ट्रेकला. एका गावामध्ये आणून आम्हाला थांबवलं आहे, पायथ्याशी कुठेतरी पोचवलं आहे आणि
पायथ्याशी पोहोचलोय आम्ही. खांदास विलेज. मी दिसत बघा, मी तर काय दिसत नाही अंधारात. असं ह्याला तरी वाटतंय.
एवढा अंधार आहे, एवढा अंधार आहे. इकडून दिसेल, इकडे थोडासा बल्ब आहे. तर या अंधारामध्ये आम्हाला इकडे आणून सोडलं आहे. आणि मेन म्हणजे सीन असा झाला की आम्हाला आलाय प्रेशर. आम्ही इकडे वाट बघतोय, इथे कोणतरी आमच्या आधीच जाऊन बसलाय आणि आमच्या मागे पण 3 नंबर लागले.
आणि अजून आमच्या मागे खूप जण आला राजवीर, आला
आला आला
राजवीर आला. आले राजे इले. कसं वाटतंय?
धामधूम.
आवाज येत होता बाहेरपर्यंत.
क्युटी का ग रागावली एवढी? यांचे चेहरेच रागीट असतात.
हनी हनी वाले.
हनी आई, एवढा अंधार आहे. तो बरोबर बोलला होता बॅटऱ्या घ्या. त्या गावाचं नाव त्यांनी सांगितलेलं रे काहीतरी, खांदास. तर आम्ही खांदास गावामध्ये आलोय. खांदास गावामधली 3 घरं आम्हाला दिलेली आहेत त्यांनी फ्रेश वगैरे व्हायला आणि नाश्ता वगैरे करायला. आणि आमच्या टोटल 3 बस आहेत इथे. 3 बस म्हणजे एका बसमध्ये 40 माणसं, 4 त्रिक 12, 120 जणांची गँग आली आहे इकडे. इथे नाश्ता वगैरे करतायत. नाश्ता करून घेतोय. फव 3:45 वाजता फव खातोय, फव. आणि या एवढीशी फव खाऊन 4 तासाची ट्रेक करायची आहे.
Swapnil, are you ready?
Yes,
कसं वाटतंय? आयुष्यातला पहिला ट्रेक आहे
आयुष्यातला पहिला ट्रेक आहे तो, आता केल्याशिवाय तर समजणार नाही.
तो पण 4 तासाचा.
4 तासाचा
डायरेक्ट भीमाशंकर, 3 डोंगर चढून गणेश घाटातून भीमाशंकर मंदिर.
ट्रेक आहे आणि टोटल 8 तासाचा आहे. 4 तास वरती चढायला आणि तिकडे दर्शन घेऊन रिटर्न यायचं आहे परत.
ते जाऊन येऊन रे. 120 जण सर्कलमध्ये उभे आहेत इथे. आम्हाला गाईड्स इन्स्ट्रक्शन देतात.
तो बेसिकली एक हेड असेल, एक हेड में रहेगा, एक टेल में रहेगा. देखिए, हमारा जो टीम है, हम बार बार काउंटिंग नहीं करते बैठेंगे, 1 2 3 120 तो काउंटिंग नहीं करते बैठेंगे, ठीक है. एक हेड में रहेगा बंदा, एक टेल में रहेगा बंदा. हेड और टेल के बीच में पूरा आपका ग्रुप रहना चाहिए. आप जो भी 120 लोग हो, पूरे हेड और टेल के बीच में रहेंगे. चलते समय नाक से सांस लेना, नाक से सांस छोड़ना. ज्यादा अगर थकान हो रही है तो मुंह से सांस छोड़ना, बट मुंह से सांस मत लेना. ट्रेक लंबा है, हम लोग को जल्दी ऊपर जाना है, जल्दी ऊपर जाकर वापस नीचे भी रिटर्न आना है. ऑलमोस्ट ट्रेक को 4 आवर्स लग जाते हैं ऊपर पहुंचने तक, मंदिर तक पहुंचने के लिए 4 आवर्स लग जाते हैं. एक एवरेज जो टाइम है वो बता रहा हूँ मैं.
मित्रांनो, रात्रीचे 4 वाजता ही ट्रेक आमची सुरू झाली आहे आणि ही 4 तासाची ट्रेक आहे.
भावना ही काना आली. चल शोभा.
इथं सुरुवात आणि पाऊस पण यायला सुरुवात झाली आहे. आम्ही आमच्याकडे छोट्या मोठ्या बॅटरीज आहेत. तर असा दगडाचा खडक वासला रस्ता. ही भावना इकडून तिकडे इकडून तिकडे उड्या मार, सरळ रस्ता धर ना.
ट्रॅकिंग कशी करायची अजून तुला कळालं नाही. ओ my God.
Trek मध्ये फेमस होणार आहेस तू, बस मध्ये पण तू फेमस आहेस आज. सगळे पूर्ण 120 जण ओळखायला लागले तुला एका दिवसात 120 फॉलोअर्स. थोडासा उजेड आलाय. आम्ही आमच्या बॅटऱ्या बंद केल्यात. एकदम घनदाट असं जंगल आहे हे.
चालत नाही. ए, ती दोघं कुठे गेली?
आणि माझ्या टीममेटचा
अरे.
हापापले, हापापतायत डोंगर चढून चढून. आणि एका तासानंतर आताचा फक्त हे चालय ते जंगलचा मेन गेट. तिथून आम्ही एंटर केलंय. अजून पुढे 3 डोंगर चढून उतरायचे, चढून उतरायचे, त्यानंतर भीमाशंकरचं टेम्पल येणार आहे. झरना, ये ट्रेकर लोग को दिखा है झरना. थोडंसं तोंडावर पाणी मारून घेऊ.
मी जाईल खाली तिकडून गेली तर.
चल चल बाय, पटापट चल. हा हाय, तोंडावर पाणी मारलं जरा भारी वाटलं एकदम, झोप उडाली शाप.
मला पण मारायचं होतं. जाऊ इथे.
एक डोंगर हा अर्धा झालाय ना,
येस.
आमचा मुलगा टाइमपास करतो इकडे.
नाही नाही, टाइमपास नाही.
ते आमची शेवटची, आमची कोच इकडेच आहे आणि हा टाइमपास करून करून त्यांना लेट करतो. सगळे गेले पुढे.
फोटो पुढे काढा, पुढे व्ह्यू आहे, इथे काय नाही दिसणार.
यार हे बसत नाही. चल पकड.
ऐकलत काय? फोटो पुढे काढ,
पकड, बसत नाही, पकड. घडी घालायची जराशी.
इथे काही नाही दिसणार. काय आलं?
घडी घालायची, हे बसत नाही याच्यात. तर तुझ्या बॅगेत ठेव ना, फक्त फक्त
ती चैन तर लाव.
चेन लावतो.
ती बॅग पहिला पोटावर घे आणि मग चैन लाव. आणि तो कसा वाटतो तुम्हाला नजारा?
आमची 80% तरी फाटले, 20% वरती चाललो आम्ही.
पण आमच्या मागे महादेवाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आम्ही डोंगर काय डोंगरान डोंगर चढू अजून.
5 मिनिटं झाले.
ते पण तू दम लागत बोलतोय.
डायलॉग डोंगरान डोंगर चालू.
काटा गेलाय. चला, शूज मध्ये काटा गेलाय. आपण आपल्या वाटा काढू. खूप सुंदर असा नजारा. नाही, काठी कुठे भेटली? काठी कुठे भेटली? फोटो नंतर गाडा मागे थांबले सगळे.
पुढे गेलास म्हणून लगेच बडबड करू नको. बघ ना.
तर भावना, कसं वाटतं तुला फर्स्ट टाइम ट्रेकला येऊन?
बेकार.
बेकार. मग का आलीस तू? तुला एवढं बेकार वाटतंय तर?
तुमच्या नादात.
आमच्या नादात. अरे आता पहिला डोंगर आपण फक्त अर्धा चढलाय,
हा.
अजून दोन डोंगर आहेत, दोन डोंगर आहेत अजून.
टेन्शन देऊ नको.
ट्रेकला यायच्या आधी जिम मध्ये मॉर्निंगला लेग वर्कआउट केला. लेग वर्कआउट केल्यानंतर डायरेक्ट ट्रेकिंगला आलोय. म्हणजे आज आहे संडे, काल सॅटर्डेला लेग वर्कआउट केलं आणि त्यानंतर जे पायाचे लागणार आहेत सोमवारी, की काय सांगू. हा व्ह्यू बघा, तो वरचा टोक आहे तो पूर्ण धुक्यांमध्ये गेलाय. उफ, खतरनाक, पैसा वसूल व्ह्यू. गो बायो, किती फोटो काढशील?
मी फक्त त्याचाच फोटो काढते. Thank you दिल्याबद्दल मला.
दमलीस?
नाही.
भावना तुझ्या पुढे आहे, आम्ही ते आधी बघतो तुझ्या, तू नंतर बघून रिॲक्शन देते ते एकदम आम्हाला हे वाटतं, लेट वाटतंय. हे सगळं झाल्यानंतर खाली आम्हाला चिकनचं जेवण आहे, चिकन वडे ते दाबून खाणार आहे.
तुम्ही दाबून जर वडे नसतील तुला मी कुठून तरी अरेंज करायला सांगेन, एवढं लक्षात ठेव.
वडे नसतील, वडे नाही आहेत, वडे नाही आहेत, चिकनचा रस्सा असेल गावठी टाईपमध्ये एकदम, राईस आणि कांदा तो दाबून खायचा आहे.
हो वाव,
आम्हाला एक एक खतरनाक व्ह्यूज दिसत आहेत.
सही आहे ना? ए इथे स्लो मोशन कसं आहे सगळं?
एवढा वेळ आहे का तुझ्याकडे? चल चल
ए यार, हा इथे आहे ना मोबाईल मध्ये.
दिव्या, बाटली भरून घे, पाणी आहे बाई ते, बाटली भरून घे. मागे सगळी आमच्या बसमधली टीम चालली आहे, दिसते काय? आता पूर्ण चढण वगैरे चढून पूर्ण फ्लॅट असं वाट आली आहे आम्हाला. आता थोडंसं चालायला बरं वाटतंय.
आपल्याला त्या डोंगरावर जायचं आहे पण आता इकडे इथे माझ्या
काय
पुढे मी जाते. कुठून आहे रस्ता?
जा सरळ, जिकडून तिकडून पाण्याचा आवाज.
असं इकडे कोणी सांगितलं की इकडे या तुम्ही आणि पैसे तुम्हाला 1 लाख रुपये देईन, मी येईल.
हा आणि राहायला राहायला
हा मंथली पेमेंट 1 लाख असं इथे काय आहे ना, मी येईन राहायला पण येईन.
मंथली पेमेंट 1 लाख.
म्हणजे असेल तर इकडे काहीतरी तुझं काय बिझनेस वगैरे चालू कर. ए वड की माहिती नाही, सगळेजण आपल्या पाठून येतात ना.
भिजलंय सगळं, सगळेजण पाठीमागे आहेत, आपणच आहे, तूच आहेस कोच, तू आहेस हेड कोच, टेल कोच पाठीमागे.
हा तिथे मुलगी दिसली, ती मुलगी मला दिसली.
ते भावना मगाशी रस्ता चुकवता चुकवता वाचलो, ती घुसत होती दुसरीकडेच, नाही तर आम्ही गेलो असतो.
नशीब त्याने टॉर्च मारली, नाही तर आम्ही गेलो असतो सिंहगडावर.
<laughs> डायरेक्ट सिंहगडावरती पोचलो असतो दुसऱ्या वाटेने. आम्ही एका सेंटर पॉइंटला येऊन थांबलोय. पुढे माझे सगळेजण थांबलेत. पाठीमागून आमचा परशा येतोय, दिव्यानी येते, भावना पण येते. हे सगळे इकडे थांबलेत, भरपूर जण आहेत. झुंबड घातले नाही या लोकांनी.
तिकडे एक मस्त व्ह्यू आहे, तो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. बघा
सगळं कलंगून.
बाप्पा मूर्ती, जय श्रीराम, जय श्रीराम, पवन पुत्र हनुमान की, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, जय छत्रपती संभाजी महाराज की, जय भवानी, जय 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 भवानी. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, लालबागच्या राजाचा.
या घोषणांचा आवाज ऐकून आमच्यामध्ये जोश अजून वाढलेला आहे. आणि परत एक डोंगर झालाय, अजून दोन डोंगर आहेत असं ते बोलतायत, जसं आम्हाला कोचनी सांगितलंय.
चला, तुमचं झालं
आमच्या टेल कोच आम्हाला घेऊन चाललेत.
काय युट्यूबर
एक चला रे बाबा. आम्ही घोषणा देऊन परत निघालोय दुसरा डोंगर चढायला.
डोंगर आहे ना,
भावना काकड्या खाते, 100 रुपयाच्या काकड्या घेतला नाही,
फक्त दोन
दोन काकड्या 100 रुपये नाही, स्टारफल घेतला नाही, दात आंबले,
घेतलेस की तीन घेतले? ते मला आवडत नाही.
पण टेस्ट मस्त आहे, झोप उडवून टाकेल अशी टेस्ट आहे.
इथे बसूया का?
फर्स्ट ट्रेकचा एक्सपिरियन्स एकदम सुंदर आहे.
हा बसूया.
कुठे
आणि ऑर्गनाईज मी केली, स्टार्टिंग मी केली, मी बोलली तुला म्हणून तू येतोय.
ऑर्गनायझर
सगळ्यांनी पैसे वाटा मला.
खरं तर हिला जायचं होतं भीमाशंकरला. ही सगळ्या पूर्ण देशातले ज्योतिर्लिंग करत असते आणि ती बोलली भीमाशंकरला जायचं आहे, तर फक्त गाडीने डायरेक्ट भीमाशंकर मंदिरात जाण्यापेक्षा आम्ही म्हटलं एक ट्रेकचा अनुभव घेऊ, की ट्रेक पण आणि भीमाशंकर पण होईल त्यामध्ये.
हो नाला
तर म्हणून
नावला
आम्ही हा असा ट्रेकचा थरार अनुभव घ्यायला इथे आलो आणि खरं तर खूप मजा येते. यांचा ट्रेकिंगचा दुर्गविहार म्हणून ग्रुप आहे, तर त्या ग्रुप थ्रू आम्ही इथे आलो. हे खूप चांगलं ऑर्गनाईज करतात ते आणि अशा ठिकाणी यायला कधीतरीच मिळतं, कारण रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला असा वेळ तर नाही मिळत, पण तो आयुष्यात असे वेळ काढायचे असतात आणि अशा ठिकाणी भ्रमंती करायला यायचं असतं.
रेंज आहे मला फुल.
रेंज आली?
येस,
नेट ऑन नको करू, चार्जिंग संपेल गरज नसताना.
ते पण आहे, गरज नसताना.
फोटो बिटो टाकायच्या भानगडीत आता पडू नकोस,
पागल आहे काय?
नंतर बोलशील हा चांगला आलाय तो चांगला आलाय आणि टाकशील.
पागल. एवढे कष्ट मी कधीच केले.
अरे घेऊ रे, सगळं सेमच आहे. मगाशी आपण घेतला तो पण तोच होता. तर प्रत्येक ग्रुपमध्ये असा एक प्राणी असतो, तो तुम्हाला उशीर करवतो. तुमचे 1000-2000 फोटो जरी काढले तरी काय मन काय भरणार नाही, त्यामुळे आपण अभी चलते रहेंगे. साहब
डोंगरावरची झाडं.
नागमोडी वाट, डोंगरावरची झाडं जंगली.
हो ना, बघ ना, तुझ्या आईचे आलेत ना, ते सगळे एकसारखे दिसतात.
परत डोंगर लागलाय, परत दम लागणार आहे.
पकड ना.
कोणीतरी दगडावर ओम करून गेलंय, ओम करून गेले दगडावर कोणतरी. दुर्गविहारवाल्यांनी आम्हाला सांगितलं की ट्रेकिंगसाठी फुल स्लीव टी शर्ट घालून या, कॅप घाला, ट्रेकिंगचे शूज पाहिजे, कारण हे ते जंगलातले इन्सेक्ट्स वगैरे तुम्हाला चावणार नाही किंवा कोणतं खाजेचं झाड किंवा काटे वगैरे काय असतील तर ते लागणार नाही असं त्यांनी सांगितलं. आणि एवढ्या वरती आल्यानंतर आता आम्हाला हवा लागली आहे. माझ्या पुढचं क्लायमेट तुम्हाला दाखवतो. सगळेजण दमून थांबलेत अर्ध्या वाटेत. इकडे फोटो सेशन चालू आहे गपचूप. आता जरा हवा लागते मस्त. आमच्या पुढचे पण सगळे दमलेत, आमच्या मागचे पण सगळे दमलेत. धडपडी शॉट आहे. चल दमलीस. इकडच्या एकूण एक दगडाला शेवाळी धरली आहे. कधी पाय तुमचे सरकून तुमचा हत्ती होईल.
चालून जोक मारू नको. नाही.
ओ भाई साहब,
बघा तो पिक्चर बघितला
ओ वाव.
मला लटकून खाली जाते.
मंजुम्मल बॉईज? हा का मंजुम्मल बॉईज बघितला?
हा बघितलं, सेम सेम फिलिंग.
माझी आई तेवढी
परत खाली वरती खालती वरती खालती.
इथे गाडी फोटो तिकडून जाणार आहे.
काय मग मजा येते खूप. आणि
आता जातोय, अजून 2 तास बाकी आहेत आणि येतानाचे 4 तास बाकी आहेत, म्हणजे 6 तास.
म्हणजे 2 तास झाले आपल्याला जेव्हापासून स्टार्ट केलं तेव्हापासून.
मग आता वाजले बघ किती, 7 वाजत आले ना भाई, 5ला चालू केला आपण, 2 तास झाले, अजून 2 तास बाकी.
वरती पूर्ण काट्या बिट्याची झाडं आणि याच्यातून निसर्गाच्या सानिध्यात मायाची आठवण येते. कोकणात आम्ही निसर्गाच्या सानिध्यात थम्सअप पियत होतो. काय ग दमलीस
खूप.
का ग?
कधी लवकर येते आता.
म्हणून माणसाने वजन कमी करावं, जास्त बाहेरचं खाऊ नये, जास्त जास्त बाहेरचं खाऊ नये.
ह्याच्यातच होणार आहे 5 किलो वजन कमी.
झोपडी इथे काय भाकऱ्या बिकऱ्या बनवून देतात की काय?
प्लीज प्लीज 2 मिनिट. 7-2 झाले. पाण्याची बॉटल कसं होईल?
मके वाजता इथे.
हा बस.
हे काय विश्रांतीगृह, लोक झोपले तिथे.
अरे यांचं शॉपच ना.
झोपडी. पाणी कमी व्हायचं, एकच घोट प्यायचा, घसा ओला करायचा आणि चलते राहू. <laughs> ज्यादा पानी नहीं पीने का, लफड़ा हो जाता है. या जंगलात ना पाण्याचा आवाज आणि पक्ष्यांचा आवाज, फुल रिलॅक्स. खाली धडपडलीस. ट्रेकर्स लाईफ, माझा मी ट्रेकर्स लाईफ जगतोय. केवढा मोठा दगड आहे हा. अगं
मला बसायचंय. हा, दगड घे, झाड पण आहेत.
दगडावर जाऊन बस या.
नाही नाही, दगड घे, झाड पण आहेत. चालू. अच्छा मौसम है. चॉईस वाले दगड घे.
अगेन the beautiful view. आता चालून चालून दम लागतो, त्यामुळे बोलायला जास्त जमत नाही. इकडे माकड बसलाय वर, तुला काय हा बघा.
आगे नहीं जा रहे आप। इधर ट्रैक डिफिकल्ट हो, यहाँ से ट्रैक डिफिकल्ट होगा, बहुत सारे पैचेस है, बहुत सारे डिफिकल्ट पैचेस है, सबको साथ में रहना है, ट्राई करना, सबको साथ में रहना है। मैं बोल रहा हूँ यहाँ से बहुत, यहाँ से क्लाइंब होगा, आपको थकान होगी पर चलते रहना है। अगर गैप बढ़ेगा ना तो क्या होगा, जहाँ पे डिफिकल्ट पैचेस रहेंगे ना वहाँ पे मैं, मेरे साथ जो 20-25 लोग रहेंगे उनको मैं निकाल दूंगा। फिर उसके बाद फिर डिफिकल्ट आएगी क्योंकि बीच में गैप पड़ा रहेगा, तब तक मुझे रुकना ही पड़ेगा वहीं पे। अगर मैं निकल गया तो आपको वहाँ पे हेल्प करने कोई नहीं रहेगा।
महादेव.